madha loksabha उमेदवारीमधून सुरू झालेला वाद आता भाजपची डोकेदुखी बनू लागला असून काल मोहिते पाटील यांच्या नाराजी नाट्यानंतर आज खासदार रणजित निंबाळकर हे आपली ताकद दाखवणार आहेत. आज खासदार रणजित निंबाळकर यांनी टेंभुर्णी येथील आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर सर्व लोकप्रतिनिधींची बैठक बोलावली असून यासाठी 6 पैकी 5 आमदार उपस्थित राहणार असल्याचा दावा केला जात आहे. याशिवाय मोहिते पाटील यांच्या सर्व विरोधकांनीही हजेरी या बैठकीस असणार असल्यानं मोहिते विरुद्ध निंबाळकर हा वाद भाजपसाठी डोकेदुखी वाढवणारा ठरणार आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर madha loksabha मतदारसंघातील सांगोला शिवसेना आमदार शहाजी बापू पाटील, माण खटाव येथील भाजप आमदार जयकुमार गोरे, माढ्याचे राष्ट्रवादी आमदार बबनदादा शिंदे, करमाळा येथील राष्ट्रवादी आमदार संजय मामा शिंदे आणि माळशिरस येथील भाजप आमदार राम सातपुते हे या बैठकीला उपस्थित राहणार असल्याचा दावा केला जात आहे. याशिवाय या लोकसभा मतदारसंघातील सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, सरपंच अशांनाही बैठकीस निमंत्रित करण्यात आलेला आहे. यातच मोहिते पाटील यांना माळशिरस तालुक्यात विरोध करणारे उत्तम जानकर, रंजन गिरामे यांच्यासह सर्व विरोधकांनाही निमंत्रित केलेलं आहे. मोहिते पाटील समर्थकांनी काल भाजपवर प्रेशर गेमचा वापर केल्यानं तोडगा काढण्यासाठी आलेले पक्षाचे संकटमोचक गिरीश महाजन हे देखील हतबल झाले होते. आता भाजपकडून निंबाळकर यांनी बोलवलेली बैठक मोहिते पाटील यांना एक प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न असून या बैठकीच्या यशावर भाजप मोहिते पाटील यांच्याशी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करतील असं बोललं जात आहे. एकंदर मोहिते पाटील यांना पक्षानं विधान परिषद दिलेली आहे. याशिवाय त्यांच्या शंकर सहकारी साखर कारखान्याला मोठे आर्थिक पॅकेज दिलेलं आहे. याशिवाय माळशिरस तालुक्यातील विकास कामांसाठी भरीव निधी दिल्याचा दावा पक्षाकडून केला जातोय. आमच्या दृष्टीनं विजयसिंह मोहिते पाटील यांचं पक्षात मोठं स्थान असून त्यांची नाराजी आम्हाला परवडणारी नसल्याचं गिरीश महाजन यांनी सांगितलं असलं तरी एकदा केंद्रीय समितीनं दिलेले तिकीट बदलण्याची नामुष्की असल्यास याचा फटका राज्यातील अनेक जागांवर बसू शकतो याची जाणीव पक्षाला आहे. यामध्ये खरी मेख मोहिते पाटील आणि शिंदे बंधू यांच्यातील सुप्त संघर्ष हेच कारण आहे. रणजित निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांच्या सहकार्यानं खासदारकी मिळवली होती. मात्र नंतर मोहिते पाटील यांच्या मनाविरुद्ध रणजित निंबाळकर यांनी त्यांच्या विरोधात गेल्या वेळी निवडणूक लढवली. संजय मामा शिंदे यांच्याशी जवळकी साधल्यानं मोहिते पाटील समर्थकात नाराजी होती. मोहिते पाटील ही पश्चिम महाराष्ट्रातील मोठी ताकद मानली जाते. त्यांच्या नाराजीमुळे माढ्यासोबत सोलापूर, बारामती, सातारा या लोकसभा मतदारसंघात भाजपला मोठा फटका बसू शकतो. अशा वेळी आता भाजप कात्रीत सापडला असून मोहिते यांना नाराज केल्यास याचा फायदा शरद पवार उठवू शकणार आहेत. आजही आघाडीकडे माढा लोकसभेसाठी उमेदवारच नसल्यानं त्यांना आयता उमेदवार हाती लागणार आहे.
सध्या मोहिते समर्थकांनी गेल्या 5 दिवसांपासून सोशल मीडियात पवारांची तुतारी घेऊन माढा निंबाळकर यांना पाडा असे मेसेज व्हायरल करण्यास सुरुवात केली आहे. अशाच पद्धतीनं मेसेज 2019 साली माढा आणि पवार यांना पाडा व्हायरल झाल्यानं पवार यांनी स्वतः निवडणूक न लढवता संजय मामा शिंदे यांना उमेदवारी दिली होती. आता 5 वर्षानंतर परत त्याच इतिहासाची पुनरावृत्ती होत असली तरी यातील कलाकार मात्र बदललेले आहेत. आता मोहिते यांना उमेदवारी देऊन बाकीच्या 5 आमदारांना नाराज करायचं की निंबाळकर यांना दिलेली उमेदवारी कायम ठेवून मोहिते पाटील यांची समजूत घालायची, एवढाच प्रश्न भाजपसमोर आहे. आज निंबाळकर यांनी बोलावलेल्या बैठकीनंतर हे चित्र बऱ्याच प्रमाणात स्पष्ट होणार असून यानंतर प्रदेश भाजपला याबाबत निर्णय घ्यावा लागणार आहे. मोहिते पाटील यांची प्लस बाजू आणि मायनस बाजू यातून भाजपला निर्णय घ्यायचा असून माढ्यासाठी आता फडणवीस यांचा कस लागणार आहे. मोहिते पाटील यांची नाराजी जरी दूर झाली तरी त्यांच्या समर्थकांचे मतदान भाजपकडे वळवणं हे देखील भाजपासमोर मोठं आव्हान असणार आहे. मतदार हे मोदींच्या मागे राहणार की पवारांच्या तुतारीला साथ देणार हे येत्या काही दिवसात समोर येणार आहे.